जनावरांची अवैध वाहतूक करणारा कंटेनर पकडून गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. उजळाईवाडी परिसरातील गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे आथाई हॉस्पिटलसमोर आज हा कंटेनर पकडण्यात आला. या कंटेनरमधून 18 बैल कत्तलीसाठी कर्नाटक राज्यात नेले जात होते. या प्रकरणी चालकासह दोघांवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीररित्या कतलीसाठी बैलांची वाहतूक करत असल्याचा प्रकार उघडकीस आला. आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर उजळाईवाडी इथल्या आथायू हॉस्पिटलसमोर गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना हा कंटेनर आढळून आला. कंटेनरवरील ताडपत्री काढण्यासाठी हा कंटेनर महामार्गावर उभा करण्यात आला होता. या कंटेनरमध्ये 18 बैलांचे पाय दोऱ्यांनी बांधून अत्यंत दाटीवाटीत उभं करण्यात आलं होतं. अत्यंत क्रूर पद्धतीनं बैलांची वाहतूक केली जात असल्याचं गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं. कार्यकर्त्यांनी गोकुळ शिरगाव पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चालकासह कंटेनर ताब्यात घेतला. यावेळी गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. या प्रकरणी उचगाव इथल्या दीपक रामचंद्र शिंदे यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी कंटेनर चालक जबीउल्ला शेख यासह कर्नाटकातील दावणगिरीतील दोघांवर गुन्हा दाखल केलाय. कंटेनरचा मालक आणि क्लीनरचा पोलीस शोध घेत आहेत. हे सर्व बैल शनिवारी सिन्नर इथल्या जनावरांच्या बाजारात खरेदी करण्यात आले होते. त्यांना कर्नाटक राज्यात कत्तल करण्यासाठी नेलं जात असल्याचं या कारवाईतून स्पष्ट झालंय. या घटनेमुळे जनावरांची अवैध वाहतूक केली जात असल्याचं उघडकीस आलंय.